मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला की रायगडच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न मार्गी लागेल, भरत गोगावलेंचं मिश्किल भाष्य. राजधानी मुंबईत सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. दुसरीकडे मराठा आंदोलक आक्रमक होत असून मोठ्या संख्येनं आझाद मैदान परिसरात जमलेले आहेत. त्यामुळे सरकारकडून आरक्षण मागणीचा हा तिढा नेमका कसा सुटणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. त्याच पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांच्या बैठका सुरू असून मराठा आरक्षणासंदर्भातील मंत्रिमंडळ उपसमितीचे प्रमुख राधाकृष्ण विखे पाटील मनोज जरांगे यांच्या भेटीला पोहोचले आहेत. राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनला असताना मंत्री भरत गोगावले यांनी रायगड पालकमंत्रीपदाच्या प्रश्नावर मजेशीर भाष्य केले. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला की रायगडच्या पालकमंत्रीपदाचा मार प्रश्न मार्गी लागेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांवर आणि आंदोलनावर सरकारने वेगाने पावले उचलण्याची सुरुवात केलेली आहे. मराठा आरक्षणाच्या निर्णयावर सरकार योग्य भूमिका बजावत आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी या निर्णयाबाबत तोडगा काढण्यासाठी तातडीची बैठक बोलावलेली आहे. त्यामुळे सरकार याबाबत तोडगा काढण्यासाठी सकारात्मक आहे अशी माहिती शिवसेना नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. तसेच रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाबाबत त्यांनी यावेळेस भूमिका मांडली. मराठा आरक्षणासाठी बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिढा सुटला की रायगडच्या पालकमंत्रीपदाचा देखील तिढा सुटेल असं मिश्किल भाष्य गोगावले यांनी केले. यावेळी उपस्थितांमध्ये हशा पिकला होता.
निर्णयाकडं सरकार येतं आहे आणि मला असं वाटतं आहे, आत्ता उपसमितीची मिटिंग चालू आहे विखे पाटलांच्या बंगल्यावरती आणि मला वाटतं तिथे बऱ्यापैकी तोडगा निघेल. अन्यथा उद्या आमची कॅबिनेट आहे, तातडीची उद्या कॅबिनेट बुधवारची लावण्यात आलेली आहे. तर आम्ही आज रात्री मुंबईमध्ये निघालो आहे आणि उद्या कॅबिनेटमध्ये काय निर्णय होतो आहे तो, पण मला असं वाटतं आहे की आता या सगळ्या हालचालीमुळे की काही नाही काहीतरी निर्णय आजच्या उपसमितीच्या बैठकीमध्ये होईल आणि बऱ्यापैकी निर्णय तोडगा काढतील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. कारण परवाही दोन दिवस मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या यांच्या बाकी काही लोकांच्या मिटिंगा चालू होत्या, तर त्या तोडगा काढण्याच्याच तयारीमध्ये आहेत आणि तो निघावा अशी आमची सगळ्यांची अपेक्षा.
सर, रायगड जिल्ह्यात पालकमंत्रीचा जो तिढा आहे अद्याप सुटलेला नाही आहे. गणेशोत्सव विसर्जन झाल्यानंतर तरी पालकमंत्रीचा तिढा सुटेल का?
बघू आता पहिला हा उपोषणाचा तिढा सुटू दे आणि उपोषणाचा तिढा सुटला तर आमचा पालकमंत्र्याचा तिढा सुटेल.
Bureau report, S B N Marathi, Raigad.